यांनी अंमलबजावणी केली असे गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे तरुण.
एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या मुलींसाठी होऊ द्या. सेकंड आणि थर्ड बक्षीस. चला राजमुद्रा सेकंड. सर्वांना सूचना आहे की आपलं चेकअप झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था सर्व. जोरदार टाळ्यांच्या क्षेत्रामध्ये या मुलींना पहिलं बक्षीस कबड्डीमध्ये जिंकलेलं आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी व्हायला पाहिजे. आवाज, बॅकग्राऊंडचा आवाज थोडा कमी ठेवा. त्याचप्रमाणे राजमुद्रा क्रीडा मंडळाचं दुसरं बक्षीस 5000 रुपये, ट्रॉफी आणि मेडल. कृपया त्यांनी लगेच समोर यायचे शिक्षकांसह. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर तुपे सर यांचा सत्कार करायचा आहे. मी ग्रामविकास अधिकारी नरवे आपल्याला विनंती करतो की आपण किशोर आबा नायक साहेबांचा सत्कार करायचा आहे. डॉक्टर बालाजी गोरे सर आणि रिद्धी मॅडम यांना मी विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. नाही, परंतु आज योगायोग आहे. आरोग्य अधिकारी यांनाही विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचं आहे. तसंच स्वप्नीलजी घरामुळे सर्वांना विनंती करतो आपण स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय. आजच्या या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सकाळी 9:30 वाजेपासून सुरुवात झाली आणि आरोग्य शिबिर फक्त तपासणी नव्हे तर वेगवेगळ्या सगळ्या तपासण्या करून यामध्ये प्रामुख्यानं सर्जरीपर्यंत शेवटी पेशंटचा शेवटचा इलाज म्हणजेच त्यांचा ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत हा प्रवास म्हणून या शिबिराची बऱ्याच दिवसापासून रचना सन्माननीय आमदार प्रशांत बंब साहेब यांच्या वतीनं करण्यात आली. आणि सर्व स्टॉल सध्या थोडं थांबून घ्यायचे, सगळ्यांनी बसून घ्यायचे, सर्वांना विनंती आहे आपण लगेचच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आपल्या गंगापूर खुलताबाद तालुक्याचं वैभव आणि आपल्या या परिसरामध्ये
आपण करतोय.
हा
दंतरोग तपासणी असेल, स्त्रीरोग असेल, गरोदर माताची तपासणी असेल, त्यामध्ये आपण मातृवंदना योजना ही पण आहे, तर त्याचीही आपण नोंदणी करून घेतोय.
हा हा हा
ECG असेल, MRI असेल, याची आपण एक शिफारस पत्र, जे की तुमचं इथं काही आजार असेल तर तुम्हाला ऑपरेशन वगैरे जर करता येत नसेल तर त्याचं शिफारस पत्र इथून दिलं जाणार आहे.
हा हा
तुमचं जे ऑपरेशन आहे किंवा ज्या चाचण्या इथं होत नाहीये त्या तुम्हाला प्रायव्हेटला जाऊन तिथे तुम्हाला त्या करता येईल.
हा.
त्याही एकही रुपया त्यात घेतला.
सकाळपासून किती लाभार्थींनी लाभ घेतला अंदाजे?
कमीत कमी 2000 ते 3000 लाभार्थी आतापर्यंत झालेले आहेत आणि संध्याकाळी 5 पर्यंत ही योजना चालू राहणार आहे, आपल्याकडे हे शिबिर चालू राहणार आहे.
हा. हा.
तर त्याच्यामध्ये अजून भरपूर 3-4 हजार लाभार्थी नक्कीच याच्यामध्ये सहभागी घेतील असं मला वाटतं.
दीपक भाऊ बडे यांच्या वाढदिवसानिमित्त अजून कोणते कोणते कार्यक्रमाचे आयोजित केले आहे या भागात?
आज आपण अगोदर कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली होती.
हा.
प्रत्येक शाळेमध्ये जेवढ्या रांजणगावच्या शाळा आहेत, मंगळापूर असेल, जोगेश्वरी असेल, त्यातील प्रत्येक शाळेमध्ये आपण निबंध स्पर्धा आयोजित केली होती आणि नंतर त्यांचं एक विशेष सर्वांचं कॉमन एक स्पर्धाही घेण्यात आली, त्यांची आज बक्षीस वितरणही इथं घेण्यात आलं आणि आजचं आरोग्य शिबिर
काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव मोहिनी दीपक बडे, मी भाजपाची जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करते.
धन्यवाद.
बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत, त्यानिमित्तानं आणि माझे मिस्टर दीपक बडे यांच्याही वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या सहकार्याने आपण इथे आरोग्य शिबिर तपासणी चालू केली आहे.
हा. हा. हा.
तर आज सर्वांना आवाहन करते, सर्व महिलांना आणि पुरुषांनाही, सर्व जे काही बालरोग तज्ञ आहे, स्त्रीरोग तज्ञ असतील किंवा अजून कोणतेही आजार असतील, की सर्वांनी इथे येऊन व्हिजिट करावी आणि आपल्या तपासण्या करून घ्याव्या.
या.
आणि त्यांच्या शुभ हस्ते महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन करून या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्या या वातावरणामध्ये सर्व नागरिकांना.
सर्व रुग्णांचं आरोग्य या ठिकाणी संपन्न व्हावं, आरोग्य सुधारावं, आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातनं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये जनरल मेडिसिनच्या विभागापासून तर ECG असेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, रक्त तपासण्या आहेत विविध, त्याचप्रमाणे ऑर्थोपेडिक, ENT म्हणजे कान नाक घसा, त्याचप्रमाणे दंतरोग असेल, स्त्रीरोग तज्ञ असेल, बालरोग तज्ञ असेल किंवा नेत्र तपासणी असेल, <clears throat> अशा प्रकारे 14 वेगवेगळे विभाग आणि वेगवेगळ्या तपासण्याचे कॅम्प या ठिकाणी घेण्यात येत आहेत. यामध्ये हजारोच्या संख्येने, शेकडोच्या संख्येने नागरिकांनी सहभाग दर्शवला आहे. सकाळी 10 वाजेपासून हे शिबिर सुरू आहे, सायंकाळी 6 वाजेपर्यंत शिबिर सुरू असणार आहे. या शिबिराचे विशेषतः खासियत अशी आहे, याचे उद्दिष्ट असे आहे की तुमचा कुठलाही जुना रोग असो या कुठलाही व्याधी असो, कुठलाही विकार असो, या शिबिरामध्ये मुख्यमंत्री अर्थसहायता कक्षाच्या माध्यमातून 2 लक्ष रुपयाची व त्यापेक्षा अधिकची मोठी एखादी सर्जरी असेल तर धर्मादाय रुग्णालयाच्या माध्यमातून अगदी 5 लक्ष रुपयापर्यंत किडनी ट्रान्सप्लांटपासून तर प्रत्यारोपापर्यंत वेगवेगळ्या सगळ्या सर्जरीसुद्धा आपण इथून आज रेफर करत आहोत, वेगवेगळ्या तपासण्या करत आहोत, रक्ताच्या चाचण्या करत आहोत आणि पुढे त्यांना तारीख देऊन या शस्त्रक्रियासुद्धा या माध्यमातून करण्यात येत आहेत. मी सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री अर्थसहाय्यता कक्षाचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की लाखो करोड रुपये लोकांचे जे आरोग्यासाठी घरातून खर्च होणार होते तो सगळा पैसा या ठिकाणी वाचणार आहे आणि गोर गरीब दीनदुबळ्या या औद्योगिक वसाहतीत कामगारांना हा एक मोठा दिलासा या ठिकाणी आमदार प्रशांत बंब साहेब यांच्यामुळे मिळत आहे. आम्हाला अभिमान आहे की चालू असलेलं सरकार आणि आमदार महोदय वेगवेगळ्या योजना या ठिकाणी घेऊन येत असतात, परंतु माझ्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर त्यांनी या ठिकाणी दिलं आणि प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रमातून वाढदिवस साजरा हो व वाढदिवसानिमित्त लोकांना जनसेवा काही ना काही घडो, प्रत्येक लोकांच्या आयुष्यात वाढदिवसानिमित्त वृद्धी होत राहो, त्यांचं आरोग्य संपन्न राहो, ते अर्थसंपन्न व्हावे या दृष्टिकोनातून असे वेगवेगळे उपक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. माझ्या सर्व मित्रांनी मिळून या वाढदिवसाला हा उपक्रम घ्यायला सुचविलं तर मी माझ्या संपूर्ण टीमचं, आमच्या ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजीच्या संचालक मंडळाचं आणि सर्व पत्रकार मंडळींचं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी चांगली प्रसिद्धी दिली, त्यामुळे हजारोच्या संख्येने आज रुग्ण या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेत आहेत.
विविध शाळेमध्ये तुमच्या वाढदिवसानिमित्त काही उपक्रम घेतले होते आणि त्यांचा आज इथं सत्कार करण्यात आला. काय काय कार्यक्रम घेण्यात आला?
गेल्या 8 दिवसापासून आपल्या रांजणगाव शेणपुंजी सर्कलमध्ये 32 शाळांनी या विविध उपक्रमामध्ये सहभाग घेतला. यामध्ये निबंध स्पर्धा असेल, यामध्ये सांघिक खेळामध्ये कबड्डी स्पर्धा असेल, अशा विविध उपक्रमांतून आणि शालेय साहित्यांचं विद्यार्थ्यांना वाटप करून हा कार्यक्रम आयोजित केला होता.
तर खूप सुंदर असे निबंध विद्यार्थ्यांनी लिहिले आणि निबंधातनं विद्यार्थ्यांनी आपली जी भूमिका आहे, आपले जे मत आहे, आपले जे विचार आहे ते लेखणीच्या माध्यमातून निबंधाद्वारे आमच्यापर्यंत पोहोचविले. आपलं गाव कसं असावं, आपलं माझे गाव, माझा आवडता नेता आणि पर्यावरण संवर्धन अशा विषयामध्ये सुंदर लिहिलं. आणि माझा नेता कसा असावा, गावात कचरा असू नये, माझ्या घराच्या समोर रस्ता असावा आणि वेळेवरती पाणी नागरिकांना मिळावं, आरोग्य चांगलं राहावं, अशा सूचना सुद्धा निबंधातनं या विद्यार्थ्यांनी दिल्या. आजची ही युवा पिढी म्हणजे उद्याच्या देशाचं भविष्य आहे, आपले भावी नागरिक हे आहेत आणि त्यांनी हे सुचवलं. नक्कीच लहान असो की मोठा असो, चांगल्या सूचनांना आदर करणं, त्यांचं सोबत घेऊन या समाजामध्ये त्या सूचनांचं पालन करून बदल घडविणं हे काम एका लोकप्रतिनिधीचं आणि नेत्यांचं असतं आणि ते आम्ही युवा नेतृत्वाने करत आहोत.
आज किती रुग्णांनी याचा लाभ घेतला?
सकाळपासून आज आतापर्यंत 1600 रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे आणि सायंकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 3,500 ते 4,000 रुग्ण या ठिकाणी या वेगवेगळ्या सगळ्या विभागांचा लाभ घेतले.
चालेल, धन्यवाद.
मोठे आजार जरी असले तरी ते मोफत होणार आहे. रक्ताच्या जवळपास 56 प्रकारच्या चाचण्या या शिबिरामध्ये होत आहेत. चष्म्यांच्या करता डोळ्यांचं होत आहे. त्यानंतर गरोदर मातांचं म्हणजे त्यांचं जे मेडिसिन ते पण केल्या जाणार आहे. सगळ्याच प्रकारचे क्लिनिक्स या ठिकाणी लावलेले आहेत. सर्व डॉक्टर्स मित्रांचे आभार व्यक्त करत आजचा हा महाआरोग्य शिबिर सक्सेस झाला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.